आजकाल विवाहसोहळा हटके करण्याकडे अनेकांचा कल असतो. त्यासाठी हल्ली शाही फिलिंगसाठी डेस्टिनेशन वेडिंग प्लॅन केलं जातं. आता डेस्टिनेशन वेडिंग म्हटलं की महाराष्ट्राच्या बाहेरील ठिकाणांचा विचार केला जातो, मात्र बऱ्याचदा तेवढं बजेटही नसतं. अशा वेळी तुम्ही तुमच्या बजेटमध्ये महाराष्ट्रातील काही ठिकाणी डेस्टिनेशन वेडिंग प्लॅन करू शकता. या ठिकाणी विवाहसोहळा आयोजित करून तुम्हाला एक खास, नयनरम्य आणि अविस्मरणीय असा अनुभव येईल. ती ठिकाणं कोणती हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अलिबाग. अलिबाग या ठिकाणाला महाराष्ट्रातील मिनी गोवा असंही म्हटलं जातं. जर तुमची समुद्र किनाऱ्यावर लग्न करण्याची इच्छा असेल तर अलिबाग हा त्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरतो. इथं तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये रिसॉर्ट्स आणि हॉटेल्स सहज उपलब्ध असतात. हे ठिकाण शांत समुद्रकिनारे, नारळाची झाडं आणि सनसेटच्या सुंदर दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे इथं तुम्हाला बीच वेडिंगचा अनुभव मिळू शकतो. नाशिकचं वाईन यार्ड. नाशिकला भारताचं वाईन कॅपिटल असं म्हटलं जातं. त्यामुळे जर तुम्ही हटके वेडिंग डेस्टिनेशनचा विचार करत असाल तर वाईन यार्ड वेडिंग हा चांगला पर्याय ठरतो. इथले द्राक्षांचे मळे, शांत रिसॉर्ट्समुळे तुम्हाला चांगला अनुभव मिळतो. तसंच या ठिकाणी सूर्यप्रकाशात फोटोशूट करण्यासाठी सोयीस्कर ठरतं. लोणावळा खंडाळा. मुंबई आणि पुण्यासारख्या प्रमुख शहरापासून जवळ असल्यामुळे लोणावळा आणि खंडाळा हे सर्वात सोयीचे पर्याय ठरतात. इथं निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घेत तुम्ही डेस्टिनेशन वेडिंग प्लॅन करू शकता. या ठिकाणी अनेक अलिशान रिसॉर्ट्स आणि बुटीक हॉटेल्स उपलब्ध आहेत. पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात लग्न असल्यास इथलं वातावरण अधिकच खुललेलं असतं. महाबळेश्वर पाचगणी. पश्चिम घाटातील ही दोन्ही ठिकाणं पर्वतांवरील शांतता आणि थंडीसाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी पर्यटकांची मांदियाळी असल्यानं अनेक अति अलिशान रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत. थंड हवामान आणि सुंदर व्ह्यू पॉइंट्समुळे तुमचा विवाहसोहळा खूपच आकर्षक आणि वेगळाही ठरू शकतो.